कविराज भूषण आणि छत्रपतींच्या कार्याची महानता सामान्य जनतेला समजेल अशा सोप्या भाषेत व सोपी उदाहरणे देऊन समजावून सांगितलेले आहेत. या काव्यामध्ये महाराजांना गरुड, सिंह, हत्ती तसेच देवदेवतांची उपमा देऊ केलेली आहेत. ते म्हणतायत, सक्र जिमि सैल पर, अर्कतम फैल पर, बिगन की रैल पर, लंबोदर देखिए. राम दशकंद पर, भीम जरासंध पर, भूषण जो सिंधु पर, कुंभज बीसे किए. हर जो अनुंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर, पार्थ जो पेखिए. बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, म्लेंछ चतुरंग पर, शिवराज देखिए, शिवराज देखिए. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपमा छत्रपती शिवाजी महाराजांना कवी भूषणांनी दिलेल्या आहेत. आता हे काव्य इंद्रजिमी जंबसारखंच आहे. हे बोलताना कसं बोलायचं आहे बघा. सक्र जिमि सैल पर, अर्कतम फैल पर, बिगन की रैल पर, लंबोदर देखिए. राम दशकंद पर, भीम जरासंध पर, भूषण जो सिंधु पर, कुंभज बिसेकी. हर जो अनंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर, पार्थ जो बेखिए. बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, म्लेंछ चतुरंग पर, शिवराज देखिए, शिवराज देखिए. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.